नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे मित्रांनो, आपल्याला स्वप्नामध्ये जर निवडुंग दिसलं, अनेक वेळा लोक म्हणतात cactus वगैरे दिसतात स्वप्नामध्ये आणि cactus दिसलं तर आपल्याला थोडं आर्थिक अडचणी येतील किंवा आपली परिस्थिती थोडीशी कठीण बनेल किंवा आपल्याकडे जे आर्थिक स्रोत आपले कमी होतील किंवा आपलं जीवन किंवा आपलं जे पद्धत जीवन जगण्याची पद्धत किंवा त्याच्यामध्ये खूप अडथळे येतील, अडचणी येतील, अशा प्रकारचा आपण समज असतो, लक्षात घ्या मित्रांनो. हे cactus बद्दल किंवा ह्या गोष्टीबद्दल जरी असं असेल, परंतु मी एक अशी एक वनस्पती मित्रांनो निवडुंग, तिला इलायत किंवा बिलायत म्हणतात ग्रामीण भागामध्ये. जर तुम्हाला लक्षात घ्या, ही जी बिलायत किंवा इलायत जर तुमच्या स्वप्नामध्ये जर आलं मित्रांनो, लक्षात घ्या, ही आलं तर याचा अर्थ असा होतो, लक्षात घ्या, की तुम्हाला काहीतरी आजार होईल किंवा तुम्हाला गंभीर आजार होईल. हे मी तुम्हाला जे सांगत आहे ते निवडुंगाबद्दल. जे काटेरी निवडुंग असतं त्याला पिवळ्या कलरची फुलं येतात. हे निवडुंग जर तुम्हाला स्वप्नामध्ये जर आलं मित्रांनो, तर अतिशय तुम्ही मोठ्या अडचणीमध्ये सापडाल, अतिशय मोठ्या संकटात सापडाल. आणि जर तुम्हाला एखादा अतिशय दुर्धर कॅन्सरसारखा मोठा जर आजार असेल मित्रांनो, तर तुम्हाला हे जे बिलायत असेल किंवा अतिशय मोठं आर्थिक संकट येणार असेल, खूपच मोठं संकट असेल, तर तुम्हाला हे जे निवडुंग आहे मित्रांनो, हे मोठ्या प्रमाणावर तुम्हाला उगवलेलं दिसतं किंवा त्या निवडुंगामध्येच तुम्ही घेरले जातात, सगळ्या शेतामध्ये तुम्हाला निवडुंग दिसायला लागतात. आणि हे निवडुंग जर तुम्हाला सारखं वाढत असेल म्हणजे संकट वाढत आहेत, लक्षात घ्या, असा अर्थ होतो. आणि जर एखादा दोन निवडुंग किंवा cactus प्रकार जर तुम्हाला असं दिसत असतील तरी तुमच्या अडचणी किंवा संकटं किंवा तुम्हाला अशा काही अडथळे तुम्हाला जीवनामध्ये येतील असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. परंतु जर कधी हे जे निवडुंग असतात लक्षात, तुम्हाला जर स्वप्नामध्ये दिसलं आणि ते जर छोटं छोटं होत असेल किंवा त्याच्यानंतर ते तुम्हाला दिसणं बंद होत असेल किंवा जर शेत असं हिरवगार दिसायला लागलं किंवा जर ते असलेलं जे निवडुंग किंवा जे काही cactus वगैरे जर ते तुम्हाला जे छोटे छोटे होताना आणि त्याच्या जागेवर दुसऱ्या गोष्टी दिसायला सुरुवात झाली, त्याच्या आजूबाजूला तुम्हाला जर पाणी दिसायला लागलं, त्याच्या आजूबाजूला तुम्हाला जर शेत हिरवगार वगैरे दिसायला लागलं, लक्षात घ्या, पिकं वगैरे भरगच्च दिसायला लागली, तर याचा अर्थ असेल का तुमची ही कठीण परिस्थिती जाऊन तुम्हाला येणारा जो भविष्यकाळ आहे तो उज्ज्वल आहे असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. परंतु जनरली हे निवडुंग किंवा cactus हे कोणाच्याही स्वप्नामध्ये येणं म्हणजे आडी अडचणी, अडथळे, आर्थिक वगैरे आणि मोठ्या प्रमाणावर जर का हे निवडुंग किंवा असे cactus वगैरे असे तुम्हाला उगवताना दिसत असतील तर मित्रांनो एखाद्या मोठ्या संकटाचा संकेत आहे असं तुम्ही समजा मित्रांनो. हा होता मित्रांनो स्वप्नांवरचा अर्थ तुम्हाला मी सांगितलेला. तुम्हाला निवडुंगाचा किंवा cactus संबंधाचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.